नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा चालू झाला की बाजारामध्ये बघा छान अशी मस्त भाजी यायला लागते. सीझनमध्ये जे पिकतं ते खाल्लं पाहिजे. आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी. गरमागरम भाकरीसोबत स्पेशली खायला खूप छान लागते ही भाजी. बघा, मेथी खाण्याचे खूप सारे फायदे आहे, तर या सीझनमध्ये नक्की करून बघा. बरेचदा भाजी कडू होते किंवा भाजीला रंगच येत नाही, तर या व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी मेथीची कवळी अशी जुडी बघून घेतली होती बघा, आणि तिला अशी कट करून घेतलेली आहे. कट करताना आपल्याला अशी नुसतं पाने घ्यायची नाही आहे, तिला असा थोडासा देठसुद्धा राहिला पाहिजे बघा. म्हणजे अशी थोडासा देठ राहिला की भाजी खायला सुद्धा मस्त लागते. फक्त भाजी घेताना आपल्याला कोवळी अशी बघून घ्यायची आहे. भाजी ही हातानेच कट करून घ्यायची आहे, भाजीला अजिबात कापायचं नाहीये, नाहीतर ही मेथीची भाजी अगदी खाताना कडू लागते बघा. शिवाय भाजीमध्ये असणारं जीवनसत्व सुद्धा कमी होते. सुरुवातीला भाजीमध्ये भाजी बुडेल इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी ही आपल्याला हाताने अशी खाली दाबून घ्यायची आहे पाण्यामध्ये. दहा ते बारा मिनिट ही भाजी आपल्याला अशीच पाण्यामध्ये ठेवायची आहे. हिवाळ्यामध्ये भाजी आपल्याला एकदम अशी कोरडी भेटते, त्यामुळे अशी पाण्यात ठेवल्याने हिला काहीच होत नाही. आणि हीच भाजी जर आपण जर पावसाळ्यात घेतली तर ती आधीच ओली झालेली असते बघा, आणि आपण जर जास्त वेळ पाण्यात ठेवली तर ती सडल्यासारखी होते. तर तुम्ही पावसाळ्यात जर भाजी बनवत असाल तर पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवू नका. भाजीच्या पानांना माती लटकलेली असते, अशी भाजी जर पाण्यात ठेवली तर सहज ही माती अशी खाली निघते बघा, तुम्ही बघू शकतात. अजिबात भाजी चोळून चोळून धुवायची गरज पडत नाही आणि भाजी जर आपण चोळून चोळून धुतली तर अगदी ती कडू लागू शकते बघा. तर भाजी धुण्याची ही ट्रिक नक्की तुम्ही वापरा. त्यानंतर भाजी आपल्याला या पाण्यामधून काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायची आहे बघा. इथे मी ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. अगदीच हलक्या हाताने धुवा, म्हणजे हिला अजिबात कडवटपणा हा येणार नाही. भाजीसाठी साहित्य बघूया. तर इथे मी पाच ते सहा बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. अगदी थोडासा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहे बघा. आणि इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. पूर्ण अख्खी एक गड्डी लसणाची मी निसून घेतलेली आहे बघा. मेथीच्या भाजीमध्ये लसूण हा जरा जास्त वापरायचा आहे, लसणामुळे अगदी मस्त लागते बघा ही भाजी खायला. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे इथे मी भाजून घेतलेले आहे आणि असे सालीसकट घेतलेले आहे. तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही सालसुद्धा काढू शकतात, इथे मी काढलेली नाही आहे. हिरव्या मिरच्या, जिरे, लसूण याचं छानसं असं मस्त एक वाटण तयार करून घेऊया.
तर मिक्सर भांड्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहे. जिरं अगदी थोडंसं आपल्याला हे फोडणीमध्ये ठेवायचं आहे, बाकी सर्व या वाटणामध्ये टाकायचं आहे बघा. आणि असं जाडसर पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने अगदी जाडसर ठेवलेली आहे बघा. अशाच पद्धतीने हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच मिक्सर भांड्यामध्ये शेंगदाणे सुद्धा आपल्याला असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. सुकी भाजी जर बनवत असाल तर नक्की शेंगदाण्याचा वापर करा. जेव्हा आपण भाजी खायला घेतो शेंगदाण्याचा तुकडा जर दाताखाली आला तर मस्त लागते ही भाजी खायला. गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये आपल्याला चार पळा इतकं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण हे बाकी ठेवलेलं जिरं चांगलं तडतडून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं गेलं की यामध्ये घेतलेलं हिंग टाकून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच आपण तयार केलेलं वाटण सुद्धा या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण पूर्ण असं रंग बदलेपर्यंत मस्त असं या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिटासाठी हे वाटण बघा मी मस्त असं तेलामध्ये रंग बदलेपर्यंत परतून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी या वाटणामध्ये घालून घ्या. वाटणामध्ये बघा मी अजिबात मीठ घातलेलं नाही आहे, कारण आपण जेव्हा भाजी शिजायला टाकतो त्यावेळेस खूप प्रमाणात दिसते बघा ही भाजी आणि हिला थोडीशी जरी वाफ लागली तरी ही लगेच अगदी कमी होते. त्यामुळे मीठ हे भाजी अगदी शिजून अशी कमी झाली की त्या अंदाजाने मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. भाजी थोडीशी अशी खाली बसली गेली की लगेच आपल्याला चमच्याने अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा एकदाच मी ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. परत परत तिला असा चमचा लावायचा नाही आहे, नाहीतर ही अगदीच कडू लागू शकते. ही खास टीप आहे बघा. भाजीवरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं. भाजीमध्ये मीठ टाकलं की लगेच भाजीला थोडंसं पाणी सुटतं बघा. आपल्याला अजिबात वरून पाणी घालायची गरज नाही आहे. याच पाण्यामध्ये अगदी मस्त ही भाजी शिजली जाते आणि खायला सुद्धा मस्त लागते अशी भाजी. भाजी शिजताना आपल्याला गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे. मोठ्या गॅसवरती ही भाजी पटकन शिजली जाते आणि हिचा रंगसुद्धा अजिबात बदलत नाही. भाजीमधील पाणी थोडंसं कमी झालं की यामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी असेल ते सुद्धा अगदी कमी होतं बघा शेंगदाणे घातल्यामुळे. हे बघा तयार झालेली आहे मस्त अशी ही मेथीची भाजी. भाजीमध्ये असलेलं पाणी अगदीच कमी होऊन मस्त अशी कोरडी सुटसुटीत ही भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजण्यासाठी इथे बघा मी अजिबात झाकण ठेवलेलं नाहीये. झाकण आपण जर भाजीवर ठेवलं तर भाजीचा पूर्ण रंग बदलतो, त्यामुळे भाजीवर झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी हिरवीगार ही भाजी रंग न बदलता तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम ही भाजी खायला खूप छान लागते बघा. तुम्ही सुद्धा अशी नक्की करून बघा. खूप साऱ्या टिप्स सहित व्हिडिओ तुमच्या सोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं जर नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.